नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत आहे. अखेर कॅबिनेटची मंजुरी आणि पुढील दहा वर्षाचा पगार झाला निश्चित. सरकारने पन्नास लाख कर्मचारी आणि एकोणसत्तर लाख पेन्शनधारकांना थेट फायदा देणारा एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. कॅबिनेट बैठकीत वेतन आयोगाच्या टर्म ऑफ रेफरन्सला मंजुरी देण्यात आली आणि कर्मचाऱ्यांचे दहा वर्षाचे वेतन निश्चित केले. बातमी सविस्तर पाहूया, पण त्याआधी education tech news चॅनलला पहिल्यांदा पाहत असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि आपल्या हक्काच्या चॅनलला फॉलो करायलाही विसरू नका. वेतन आयोगाच्या शिफारशी लागू झाल्यानंतर संरक्षण सेवामधील कर्मचाऱ्यांसह सुमारे पन्नास लाख कर्मचारी आणि एकोणसत्तर लाख पेन्शनधारकांना याचा मोठा फायदा मिळणार आहे. अर्थमंत्री पंकज चौधरी यांनी स्पष्ट केले की वेतन आयोगाकडून पगाराबाबत शिफारशी केल्यानंतर त्या केंद्र सरकारकडून मान्य होतील आणि त्यानंतर लागू करण्यात येणार आहेत. वेतन आयोग लागू होत असताना महागाई भत्त्याची प्रक्रिया कशी असेल मात्र याकडे आता कर्मचारी वर्गाचे लक्ष लागलेले आहे. सरकारने पन्नास लाख कर्मचारी आणि एकोणसत्तर लाख पेन्शनधारकांना थेट फायदा देणारा एक महत्त्वाचा आणि दिलासादायक निर्णय घेतलेला आहे.